मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजळे यांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या भक्ती यात्रेला दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी वातानुकूलित बस रवाना झाल्या असून महिलांनी प्रथम बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री घृष्णेश्वराचे दर्शन घेतले. अतिशय भक्तिमय वातावरणात सुरू झालेल्या या यात्रेत मंचर परिसरातील आठशे महिला सहभागी झाल्या असून मोफत दर्शन मिळाल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले आहे. दत्ता गांजळे यांच्या माध्यमातून यापूर्वी अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले आहेत. त्यांनी राबवलेल्या मोफत भक्ती यात्रेमुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना देवदर्शन होत आहे याचे समाधान असून परमेश्वर दत्ता गांजळे यांना कुठलीही गोष्ट कमी पडून देणार नाही. आमचे आज झालेले दर्शन अतिशय सुखकर झाले असून मंदिरात गर्दी नसल्याने परमेश्वराच्या पायावर माथा टेकून दर्शन घेता आले. सर्व महिलांना पिण्यासाठी शुद्ध थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती, अशा भावना महिलांनी बोलून दाखवल्या आहेत.
काय तुमचं नाव सांगा आणि कुठून आले तुम्ही?
योगिता, मी आंबेगाव तालुका मंचर या ठिकाणावरून आले आहे.
कशा पद्धतीने दर्शन झालं तुमचं?
येण्यापासून जे गाडीत बसण्याच्या व्यवस्थेपासून तर एक नंबर नियोजन झाले. सगळ्यांना पाण्याची सुविधा, सगळ्यांना त्रास उन्हाचा होऊ नये म्हणून टोप्या सगळ्यांना अवेलेबल करून दिल्यात दादांनी आणि इतकं छान दर्शन झालं. येताना गाडीत कोणाला त्रास झाला नाही. सगळे एकदम मस्त एन्जॉय करत, गाणी बिणी म्हणत एन्जॉय करतपर्यंत आले आहेत. बरोबर पाच वाजता दादा बोलले होते, त्यानुसार आम्ही पाच वाजता इथे पोहोचलो. येताना रांगेत दर्शन दर्शन पण इतकं सुंदर झालं आहे. फार सगळ्यांनी डोकं टेकून दर्शन घेतलं आहे. असं दर्शन पण कधी लवकर होत नाही. दर्शन पण एकदम छान झालं. सर्वांचे सगळ्यांना यात काही टेन्शन म्हणजे काही अडचणी आल्या नाहीत.
प्रवास पण खूप छान झाला.
प्रवास पण एकदम छान झाला, दर्शन छान झालं आणि देवाकडे आम्ही एकच मागणं मागितलं आहे की येत्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये दादा नगराध्यक्ष म्हणून दत्ता गांजाळे दादांचाच निव निवड निवड व्हावी ह्यासाठी आम्ही प्रार्थना केली आहे देवाकडे.
निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष.
ओके.
ताई, तुमचं नाव सांगा आणि कुठून आले तुम्ही?
माझं नाव संगीता, मी मंचरवरून आले.
हां हां
मी दत्ताभाऊ आणि मी एकच गावामधले आहे.
हं.
महादेवाला प्रार्थना करते की दत्ताभाऊ निवडूनच यावं, हे आम्ही देवाला मागणी करतो.
आता तुम्ही घृष्णेश्वराचं दर्शन घेतलं, अ, कशा पद्धतीने दर्शन झालं, काय काय सुविधा होता, काय सांगाल?
हो, हां, सुविधा खूप छान होत्या. मग नंबर वगैरे चांगले लागले आमचे.
हां,
देवापर्यंत चांगलं दर्शन झालं, आतमध्ये पण छान झालं.
देव काय मागितलं आज?
देवाला असं मागितलं की दत्ताभाऊच निवडून यावे आणि
निवडून यावे का नगराध्यक्ष व्हावेत?
नगराध्यक्ष व्हावे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.